सेमी सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सातवा गट विजेता, फायनलला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे सोन्या आणि सर्जा पळतोय, अलीकडे व्हाईट गोल्ड पक्षा पळतोय. दोघात लढत झाली. अलीकडे पक्षा आणि पलीकडे सोन्या आणि सर्जा.
लढत झाली,
अलीकडे होत्या सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडीचा आणि पलीकडे होता अमर ड्रायव्हर वंडाचा.
दोघात लढत झाली, दोघात कोणी बाजी मारली. निकाल गेला आता कॅमेऱ्याकडं. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आणि जीत आहे. नाण्याच्या दोन बाजू, एक जिंकणार आहे आणि एक हारणार आहे. हारणाऱ्यानं खचून जायचं नाही, जिंकणाऱ्यानं होरळायचं नाही. तर हे बैलगाडीचं क्षेत्र.